पाहिजे. सरकारमध्ये गेलो, माझी नितांत श्रद्धा नामदार एकनाथ शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्यावर आहे आणि ते कामही करतात. पण मग हे कोणाच्या दबावात चालू आहे याच्या खोलात मी गेलेलो आहे, मला ते विषय सापडलेला आहे. आणि मी काही कोणत्या सरकार बिरकारला घाबरणारा माणूस नाही आहे. उद्याही निवडणूक मी तुमच्यासारख्या मतदारांच्या जीवावरच लढलो होतो, अपक्ष निवडणूक लढलो होतो आणि उद्याचं काय होईल याची मी काही चिंता करत नाही. पण खऱ्या अर्थाने एखाद्या व्यक्तीने इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा म्हणजे गाव गौण खनिज काढायचं आणि त्याला पाठीशी सरकार नाही घालायचं, हा काही मुद्दा मला पडत नाही. मी मला न्यायालयाचे सगळे दालन उघडे, मी न्यायालयाच्या शेवटपर्यंत मी जाईन, न्याय मागण्याचा प्रयत्न करेन. आणि सरकारमधून मला जर एकाकी पाडलं जात होत असेल, प्रयत्न होत असेल तर ते सरकारच्या विरोधात मी लढायची माझी तयारी आहे.
पवार गट आणि शरद पवार गट अशा दोघा प- प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांच्यामध्ये झुंबल्याचं पाहायला मिळत आहे. वार पलटवार सुरू आहे. याल काल रुपाली चाकणकरांनी रोहिणी खडसेंवर टीका करताना असं म्हटलं आहे की रोहिणी खडसेंनी त्यांच्या नावापुढे नवऱ्याचं नाव आणि आडनाव लावून मतदारसंघात फिरावं, त्या दिवशी त्यांना कोण ओळखतं हे लक्षात येईल. हे तुम्हाला बरोबर वाटतं? हो, खरं आहे त्यांचं म्हणणं.
वास्तव आहे ना, एखादी महिला भगिनी ज्या दिवशी आपलं स माहेर सोडून सासरी जाते त्या दिवशी सासरचंच नाव लावते. असं कसं करता येईल? त्या ज्या बोलल्या त्या वास्तव बोलल्या, त्या काय चुकीच्या बोलल्या? आणि कार्यकर्ता दशा अशीच असते, तुम्हाला स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे. बाप ज्या त्याच्या ज्या टाळूवरचं हे नाही करायची गरज काय आपल्याला. ते जे बोलले ते बरोबर आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला जी घटना दिली, मान परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे ती ही सत्तेचं विकेंद्रीकरण करणारी घटना आहे. म्हणजे पुढाऱ्याच्या घरात पुढारी, पुढाऱ्याच्या घरात पुढारी जर देत गेले तर राजाच्या राजेशाही निर्माण होऊन जाईल. खरे कार्यकर्ते जे ग्राउंड लेवलवर काम करतात ते कार्यकर्ते मागे पडतील. तुम्ही कार्यकर्ते दशेत या, काम करा, स्वतःचं नेतृत्व सिद्ध करा आणि तुम्ही पुढे या, स्वतःचं नाव पुढे घेऊन चला. काही म्हणणारी कोणाचं तुमचं कौतुकच केलं जाईल, तुम्हाला उचलून धरलं जाईल. पण फक्त येताबरोबर नेता व्हायचं आणि वरिष्ठ नेते लोकांवर फक्त आसूड काढायचे आणि सांगायचं की आम्ही अमुक आहे, तर घराणेशाही काही बरोबर बरोबर नाही आहे. देशाला लागलेली कीड आहे. घराणेशाहीमध्ये अनेक लोकांचे बळी गेलेले आहे.